Audio Jungle.
Ahmednagar शहराचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. शहराचे संस्थापक म- अहमद बादशाह यांच्या कबरीवर चादर अर्पणचा करण्यात आली. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमात ऐतिहासिक अहमदनगर शहराच्या पाचशे पस्तीसाव्या स्थापना दिनानिमित्त बुधवारी अठ्ठावीस मे रोजी सकाळी नऊ वाजता शहराचे संस्थापक अहमद बादशाह यांच्या बागरोजा येथील कबरीवर नगरकरांच्या वतीनं चादर अर्पण करण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये हाजी अजीजभाई चष्मावाला सामाजिक प्रतिष्ठान, Makhdoom education and welfare society, Rahmat Sultan foundation आणि अहमदनगर इतिहासप्रेमी मंडळाच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित नगरकरांचे आभार मानण्यात आले. हाजी अजीजभाई चष्मावाला प्रतिष्ठानचे हाजी मनसूरभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते उबेद शेख, मखदूम सोसायटीचे अध्यक्ष दुलेखन अहमद सुलतान फाउंडेशनचे अध्यक्ष युनुसभाई तांबटकर, अहमदनगर इतिहासप्रेमी मंडळाचे अभिजित वाघ आणि भैरवनाथ वाकळे यावेळेस उपस्थित होते. शहराचा वैभवशाली इतिहास जाणून घेण्यासाठी आणि शहर वाचवणाऱ्या राजाची कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. अहमदनगर शहर स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
Audio Jungle.